नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. वाडी नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबरला आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाडी नगर परिषदच्या निवडणुकीसाठी अध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहे त्यांच्यासोबत आम्ही खास बात करीत आहोत आणि आम्ही त्यांच्याकडून जाणून घेत आहोत की नेमके तुम्ही उमेदवारी कशी दाखल केली, का दाखल केली या संदर्भातही. तर आज माझ्या स्टुडिओमध्ये आहेत भीमसेनेचे, म्हणजे भीमसेना ही एक पार्टी आहे आणि त्या पार्टीचे अधिकृत उमेदवार सिद्धार्थ खोब्रागडे हे वाडी नगर परिषदेच्या अध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आहे. सिद्धार्थ भाऊ, जय भीम.
जय भीम. नमस्कार, जय भीम.
तुम्ही एक व्यापारी आहात आणि व्यापारी माणूस निवडणुकीच्या याच्यामध्ये आहे. भीमसेनेतून तुम्ही उद्य उमेदवारी घेतलेली आहे, का म्हणून तुम्ही भीमसेनेतून उमेदवारी घेतली?
मी तसं माझं बिझनेसचंच काम आहे, म्हणजे हॉटेल आहे. हॉटेल लाईनमध्ये मी आधीपासून होतो आणि भीमसेनेच्याबद्दल सिटीमध्ये चांगला समाज जागृत झाला होता आणि भीमसेनेच्या पाठीमागं खूप लोक होते.
बिलकुल. हम्म हम्म हम्म.
तर त्याचावाला आम्ही आपण न्यूजमध्ये या असं मित्रांच्या माध्यमातून आपल्याला त्याच्याबद्दल माहिती भेटत गेली आणि मी दोन हजार सतरामध्ये भीमसेनेसोबत जुळलो आणि मला पद वगैरे त्यांनी दिलं होतं.
अच्छा. हम्म हम्म. म्हणजे त्यावेळेस भीमसेना कोणावरही जरी अन्याय जर झाला असेल तर भीमसेनेचे कार्यकर्ते धावून जात होते आणि न्याय मिळवून देत होते, याच्यावर प्रभावित झाले तुम्ही?
भीमसेने हा, त्याच्यावर मी जास्त प्रभावित झालो, कारण का हे वंचित लोक, जे गरीब लोक आहे, ज्याच्यावर अत्याचार होते, त्या लोकांवर हे पार्टी जास्त फोकस करत होती आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम भीमसेना खूप मोठ्या प्रमाणात शहरामध्ये बी केलं आणि नंतर आम्ही ग्रामीणमधील हिला वाढवलं.
हम्म हम्म हम्म
तर त्या हिशोबानं हिनं आपल्या वाडीमध्ये बी खूप साऱ्या समस्या होत्या, त्यांना आपण आंदोलनाच्या रूपात या अधिक निवेदनाच्या माध्यमातून आपण त्यांना सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. पण निवडणुकीमध्ये तुम्ही प्रथमच उभे झाले आहेत निवडणूक की यापूर्वी तुम्ही निवडणुका लढवली होती? कारण ही निवडणूक एकदम डायरेक्ट अध्यक्षपदाची आहे, जनतेमधून अध्यक्ष निवडून द्यायचा आहे.
अध्यक्षपदासाठी आधी मी दो एक दोन फॉर्म टाकले होते, एक नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष.
हम्म
त्याच्यामध्ये थोडीशी त्रुटी आली तर मग नगरसेवक माझावाला फॉर्म रिजेक्ट झाला आणि मी मग अध्यक्षपदासाठी जो दुसरा फॉर्म होता त्याच्यावर आपण मग फोकस केला आणि आपण
हम्म हम्म. नाही, निवडणुकीमध्ये पहिल्यांदा उतरत आहे का तुम्ही?
निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदा आतापर्यंत आपण पार्ट्यासोबत काम केलं आणि समाजातले लोक जसं बहुजन पार्टीत आहे, वंचित आहे, त्याच्यानंतर भीमसेना आपली आली, तर याच्यासोबत मिळून आपण कामं केलं ना, थोडासा त्याचावाला अनुभव घेतला.
हम्म हम्म हम्म. नाही, तुमच्या पुढे आता मोठे मोठे आव्हान आहे, म्हणजे जसं बहुजन समाज पार्टी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, अशामध्ये भीमसेना स्पर्धेमध्ये कशी येईल, काय नियोजन काय आहे तुमच्यापाशी, काय केलंय?
भीमसेना वंचित बहुजन आणि बी बहुजन समाज पार्टी हे खूप पुराण्या पार्ट्या आहे. या यांचे मोठे मोठे नेते आहेत आणि इथेही त्यांचा चांगला जनाधार आहे आणि इथं चांगली बॉडी आहे त्याचीवाली.
मग तेच तेच म्हणत आहो मी. नेते आहेत. हम्म
आप आपली बॉडी लहान आहे पण आपण चांगलं काम करून लोकांच्या मनामध्ये घर केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा चांगला प्रतिसाद इथं भेटन याची मला आशा आहे.
हम्म बिलकुल. काय मुद्दा काय आहे तुमचा? आता वाडीची निवडणूक आहे, नेमका कोण्या मुद्द्यावर तुम्ही लोकांना मतदान मागणार आहेत?
मतदान आपण जसं की पाण्याची समस्या आता बी शुद्ध पाणी आपल्या वाडीमध्ये आता बी येत नाही आहे, पूर्ण शहरामध्ये येत नाही आहे.
हम्म बिलकुल बरोबर आहे. हम्म
आणि रस्ते आहे, आतमध्ये गोडाऊन लाईन आहे, त्यांचे रस्ते बरोबर नाही आहे, त्यांच्यापर्यंत नाल्याचे कामं आहे, जे रखडलेले कामं आहे, रस्त्याचे कामं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीवर स्वास्थ्य स समस्या आहे.
हम्म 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 हम्म
आतापर्यंत सरकारी हॉस्पिटलची व्यवस्था नाही आहे, तर ह्याच मुद्द्याला पकडून आपण कचऱ्याची समस्या, डम्पिंग यार्डची खूप मोठी समस्या आहे, कारण का ते आंबेडकर नगरच्या मागच्या साईडला लागून आहे, तर त्यामुळे तिथून लोकांना खूप त्रास होतो, बिमाऱ्या फैलून राहिल्या आहे.
हम्म कचऱ्याची समस्या मोठी आहे. हम्म हम्म
त्याच्या ह्याच मुद्द्यांना घेऊन आपण भी भीमसेनेच्या माध्यमातून नगराध्यक्षासाठी आपण लढून
काही सभे गिभेचं आयोजन राहील, रॅल्या वगैरे यांच्या संदर्भात काय नियोजन आहे?
आहे ना, रॅल्या वगैरे राहते ना आपल्याला, जास्तीत जास्त आपण घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, या प्रकारचे आपले नियोजन राहील.
हम्म भीमसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रचाराला वगैरे येणार आहेत का?
हा भीमसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीधर भाऊ साळवे हे येतील, त्यांची नागपूरची पूर्ण टीम त्यांच्यासोबत येतील आणि चांगल्या माध्यमातून आपण प्रचार करू.
हम्म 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 इथे एक युतीचं गणित जोडलं गेलं होतं की सर्व जे आंबेडकरी मुवमेंटचे जे लोक आहेत त्यांनी एकत्र यावं आणि युतीमधून लढलं पाहिजे.
हो,
तुमचं मत काय होतं यावर?
यावर आपलं मत सकारात्मकच होतं. आपण बी चाहत होतो की वंचित बी एस पी आणि जे अदर पार्टी आहे आपल्या बी आंबेडकरी चळवळीच्या, ते सगळे मिळून आपण एक येऊन एक चांगला एक गठबंधन तयार करून आपण त्या त्याच्यामध्ये चांगले उमेदवार देऊ.
हम्म हम्म
त्याच्यात आपल्याला कमी जास्तही झाले तरी चालेल, पण आपल्या आंबेडकरी चळवळीचा माणूस निवडून आला पाहिजे, हे आपलीवाली सगळ्यात मोठी हे होती.
निवडून आला पाहिजे. पण आता असं होईल का? आता निवडून येईल आंबेडकरी चळवळीचा माणूस?
आता नाही
काय वाटते तुम्हाला?
येऊ शकते अशी काही गोष्ट नाही आहे. समाजाला आता बी समाज जागृत आहे आणि समाजामध्ये वेळ आहे ना, अधिक अधिक चार पाच दिवस अधिक वेळ आहे समाजापाशी, तर ते त्याच्यापर्यंत पोहोचलं आणि त्यांना चांगलं समाधानकारक उत्तर भेटलं तर समाज बिलकुल आपल्यासोबत येईल.
समाजापाशी वेळ आहे आता. हम्म नाही, आता समाजानं बहुजन समाज पार्टीचं राजकारण बघितलं आहे, वंचित बहुजन आघाडीचं बघितलं, पण भीमसेना नवीन आहे. आता समाजाला तुम्ही काय आवाहन करणार आहे? वेळ आहे समाजासाठी आणि भीमसेनेचा एक एजेंडा आहे की प्रबुद्ध भारताचा.
भीमसेनेचा प्रबुद्ध भारत हा एजेंडा तर आहेच आणि भीमसेना चाहते है क चांगल्यात चांगल्या प्रकारे आपल्या समाजापर्यंत भीमसेनेचा जो बाबासाहेबाचा जो एजेंडा आहे प्रबुद्ध भारत हा घरापर्यंत पोहोचला पाहिजे, लोकांना त्याबद्दल संविधानाबद्दल माहिती मिळाली पाहिजे. ह्या माध्यमातूनच आपण भीमसेनेचा हा एजेंडा समोर वाढवू.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहे? तुमचं चिन्ह काय आहे आणि भीमसेनालाच मतदान का द्यावं या संदर्भात मतदारांना काय आवाहन करणार आहे?
भीमसेनेचं राष्ट्रीय चिन्ह आपलं ॲटो रिक्षा आहे आणि मतदानानं आपण हेच आवाहन करू की भीमसेना हे एक राजनैतिक पार्टी आणि सामाजिक पार्टी पण आहे, संघटनात्मक काम आपण केलेलं आहे.
हम्म
तर त्या उद्देशाने समाजानं सगळ्यांना वंचितला, बहुजनला, समाज पार्टीला यांना सगळ्यांना साथ दिली तर ह्यावेळेस भीमसेनालाही साथ देतील अशी मी आशा करतो.
हम्म म्हणजे यावेळेस सगळ्या मतदारांनी भीमसेनेच्या पाठीशी राहावं,
बिलकुल हे आपलं हे आहे, भरभरून मतदान करावं.
भरभरून मतदान भीमसेनेला करावं, म्हणजे भीमसेनेचा या ठिकाणी झेंडा फडकेल, नाही का?
हा फडकेल बिलकुल बिलकुल.
तसा प्रयत्न चालू आहे, प्रत्येक मतदारांच्या घरी जाऊन भीमसेनेची टीम जात आहे घरोघरी.
घरोघरी टीम जात आहे पॉम्पलेटच्या माध्यमातून आणि आपले दहा बारा बाया आहे, माणसं आहे, सगळे जेवढे आपले कार्यकर्ते आहे भीमसेनेचे ते सगळेजण आपल्या आपल्या परीनं सगळ्या परिसरामध्ये त्याचा प्रसार प्रचार करत आहेत.
तर नक्कीच भीमसेना जे आहे, तुम्ही बहुजन समाज पार्टीचं सुद्धा राजकारण बघितलं आहे, वंचित बहुजन आघाडी सुद्धा मैदानात राहिलेली आहे, अनेक निवडणुका लढलेल्या आहे. पण भीमसेना हा जो पक्ष आहे नव्याने आहे, अनेक निवडणुका लढलेल्या आहे. जम्मू काश्मीर सारख्या राज्यामध्ये सुद्धा भीमसेनेनं निवडणूक लढविलेली आहे आणि भीमसेनेचा एजेंडा एकच आहे की प्रबुद्ध भारत. तर नक्कीच मतदारांकडे वाडी नगर परिषद मध्ये जे आहे आंबेडकरी विचारधारेचं मतदान भरपूर आहे आणि आता वेळ सुद्धा आहे तुमच्या जवळ, दोन तारखेला निवडणूक आहे, त्या दोन तारखेपर्यंत वेळ आहे. तर निश्चितच वाडी नगर परिषद एकंदरीतच तीस बत्तीस टक्के जे मतदान आहे या सगळ्या मतदानांनी एक विचार करावा आणि भीमसेनाला जे आहे, भीमसेनाचे जे ऑटो चिन्ह आहे यावर एक मुस्त म्हणजे मतदान करावं अशी विनंती जी आहे भीमसेनेचे जे अध्यक्षपदाचे उमेदवार आहे वाडी नगर परिषदेचे सिद्धार्थ खोब्रागडे यांनी केलेली आहे. तर नक्कीच आता दोन तारखेला मतदार काय निर्णय घेतो यावर अवलंबून आहे, पण मात्र दोन तारखेला पोलिंग बूथवर जा, मतदान करा आणि तीन तारखेला आपला हक्काचा जो अध्यक्ष आहे तो निवडून द्या. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.